या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
नुकतंच राज्य निवडणूक आयोगानं नगरपालिका पंचायतीच्या निवडणुका जाहीर केल्या आहेत. येत्या काही दिवसातच राज्यातील प्रलंबित असणाऱ्या जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका देखील जाहीर होण्याची शक्यता आहे. या सर्व पार्श्वभूमीवर कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी कोल्हापूर शहराची जबाबदारी भाजप नेते आमदार अमल महाडिक यांच्यावर भाजप पक्षानं सोपवली आहे. दरम्यान आमदार महाडिक यांच्या निवडीनंतर कार्यकर्ते आणि भाजप पक्षामध्ये समाधानाचं वातावरण आहे. दरम्यान या निवडीनंतर आमदार अमल महाडिक यांनी TV next मराठीच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी गोकुळचे संचालक अजित नरके, TV next मराठीचे managing director Rajveer Narke, director Ritesh Patil, कार्यकारी संपादक एकनाथ पाटील यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या नव्या निवडीबद्दल स्वागत केलं. यानंतर उपस्थितांच्या मध्ये कोल्हापूरचा विकास, सद्यस्थितीची राजकीय घडामोडी आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका याबाबत सर्वांच्यामध्ये प्रदीर्घ चर्चा झाली. यावेळी आमदार अमल महाडिक यांनी TV next मराठीचं तोंड भरून कौतुक केलं. तसेच TV next मराठीनं आपल्या सडेतोड बातम्या आणि कार्यक्रमाच्याद्वारे कोल्हापूर जिल्ह्यात एक वेगळा ठसा उमटवल्याचं नमूद केलं. तसेच आगामी काळामध्ये TV next मराठीच्या वाटचालीसाठी त्यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. या भेटीदरम्यान TV next मराठीचा स्टाफ देखील उपस्थित होता.